शिरपूर तालुक्यातील शेमल्या या छोट्याशा गावाने आपल्या लाडक्या सुपुत्राला कायमचं गमावलं आहे. दोन वर्षांपूर्वी देशसेवा हीच मोठी सेवा म्हणून अग्निवीर म्हणून भारतीय लष्करात दाखल झालेला दिनेश तुफान पावरा आज वीरमरण पत्करून संपूर्ण गावाच्या, तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या अभिमानाचा भाग ठरला आहे. लद्दाखच्या कठीण पर्वतरांगात देशाच्या सुरक्षेसाठी सीमाभागात रस्ते बांधण्याच्या जबाबदारीत कार्यरत असताना सुरुंगाच्या स्फोटात त्यांना आपले प्राण गमवावे लागले. देशाच्या मातीसाठी प्राणार्पण करताना त्यांच्याच डोळ्यांसमोर स्वप्न होती आई वडिलांची सुखी सावली, गावचे प्रेमळ हात आणि आपल्या भविष्यातील हजारो आशा. पण त्या सर्वांपेक्षा भारत माताचे ओझे मोठे मानून त्यांनी हा त्याग केला. दिनेशच्या अंत्ययात्रेत हजारो लोकांचा जनसमुदाय ओसंडून वाहत होता. रस्त्याच्या दुतर्फा सजलेली रांगोळी, देशभक्तीपर गीते आणि वीर जवान दिनेश अमर रहे या घोषणा गावाच्या प्रत्येक कणकणीतून घुमत होत्या. आईच्या अश्रूंमध्ये, वडिलांच्या थरथरणाऱ्या पावलात, मित्रांच्या हुंदक्यात आणि गावकऱ्यांच्या रडवेल्या चेहऱ्यात दिनेशची खरी अमरता दिसत होती. आज शेमल्या गावाच्या मातीने आपल्या सुपुत्राला जरी गमावलं असलं तरी देशाला अमर शूरवीर दिला आहे. त्यांचा त्याग पिढ्यानपिढ्या प्रेरणा देत राहील. शतशः नमन आणि भावपूर्ण श्रद्धांजली. वीर जवान दिनेश तुफान पावरा अमर रहे, अमर रहे, अमर रहो.